नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत, करमाळा पंचायत समितीच्या निवडणुका ह्या आता निवडणुकांचं मतदान हे संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे. 7 तारखेला हे मतदान होणार होतं आणि ते आता सर्वत्र सुरू आहे. खरं तर करमाळा तालुक्याचा जर विचार करायचा झाला तर यामध्ये करमाळा तालुका विकास आघाडी, त्याचप्रमाणे महायुती, यामध्ये राष्ट्रवादी, भाजपा आणि इतरही काही छोटे मोठे घटक पक्ष हे त्यांच्यासोबत होते. तर यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने अर्थात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने सुद्धा काही उमेदवार आणि शिवसेनेचे सुद्धा काही उमेदवार ह्या सर्व निवडणुकीमध्ये उतरले होते. तर सकाळपासून ही नेमकं मतदान कसं झालं आणि किती टक्के आणि कुठल्या गटामध्ये किती मतदान झालेलं आहे आणि किती मतदार ह्या सर्वच गटामध्ये आहे हे आपण ह्या रिपोर्टमधून पाहणार आहोत. तर जिल्हा परिषदेचे करमाळा तालुक्यामध्ये सहा गट आहेत. त्यामध्ये पांडे, वीट, कोर्टी, चिकलठाण, वांगी आणि केम असे हे सहा गट आहेत. तर यामध्ये जर आपण पांडे गटाचा जर विचार केला तर यामध्ये जे टोटल मतदार आहेत आणि पुरुष मतदार आहेत यामध्ये 18,660 हे पुरुष मतदार आहेत, तर महिला मतदार ह्या 16,896 अशा प्रकारे हे मतदार आहेत. यामध्ये ह्या सर्वांची टोटल आकडेवारी 35,556 एवढी आहे. तर आतापर्यंत म्हणजे 7:30 ते 3:30 वाजेपर्यंत जी आकडेवारी आहे, ही पुरुषांची जी पुरुष मतदारांची जी आकडेवारी आहे ती 9,088 एवढ्या पुरुष मतदारांनी मतदान केलेले आहे पांडे जिल्हा परिषद गटामध्ये. तर महिलांनी 8,091, तर टोटल 17,179 आणि त्याची आकडेवारी जी आहे ते टक्केवारी आहे ती 48.32%. तर त्याचप्रमाणे आपण त्या खालोखाल जर पाहिलं वीट, तर वीटमध्ये 17,717 एवढे पुरुष मतदार आहेत, तर महिला मतदार या 16,005 एवढ्या मतदार आहेत. तर त्यापैकी जे पुरुष मतदार आहेत यांनी 8,654 मतदारांनी, पुरुष मतदारांनी मतदान केलेलं आहे. तर महिला मतदारामध्ये 7,578 एवढ्या महिला मतदारांनी मतदान केलेलं आहे. यामध्ये ह्या सर्वांची टोटल आकडेवारी हे 16,232 आणि त्याची टक्केवारी जर पाहिली तर 48.13%. तर त्या खालोखाल कोर्टी जिल्हा परिषद गटाचा जर विचार केला तर यामध्ये 19,291 एवढे मतदार आहेत. तर या मतदारांमध्ये पुरुष मतदार आहेत, तर जे महिला मतदार आहेत त्या 17,582 एवढ्या महिला मतदार ह्या कोर्टी गटामध्ये आहेत. तर यामधले जे पुरुष मतदार आहेत यांनी 9,037 एवढ्या पुरुष मतदारांनी मतदान केलेलं आहे. तर महिला मतदार आहेत यामध्ये 7332 एवढ्या महिला मतदारांनी मतदान केलेलं आहे. तर यांची टोटल आकडेवारी 16,369 एवढी टोटल आकडेवारी आहे आणि त्याची टक्केवारी 44.39% एवढी टक्केवारी आहे. तर त्या खालोखाल आपण चिकलठाण गटाचा विचार केला तर यामध्ये 16,982 एवढे पुरुष मतदार, तर महिला मतदार 15,305 एवढे महिला मतदार आहेत. यापैकी ज्या पुरुष मतदार आहेत यामध्ये त्यांनी मतदानाचा 7335 हे पुरुष मतदारांनी त्यांच्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर महिला मतदारांमध्ये 5692 एवढ्या महिला मतदारांनी त्यांच्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर 13,027 एवढ्या टोटल ह्या टोटल मतदारांनी चिकलठाण गटामध्ये मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. तर यामध्ये 40.35% एवढं मतदान झालेलं आहे. तर वांगी जिल्हा परिषद गटाचा विचार केला तर यामध्ये 16,912 एवढे मतदार आहे, पुरुष मतदार आहेत, तर 15,395 एवढ्या महिला मतदार आहेत. यापैकी जे पुरुष मतदान आहे ते 7656 एवढं झालेलं आहे, तर 6225 एवढं महिला मतदान झालेलं आहे. हे टोटल मतदान 13,881, तर याची टक्केवारी जर पाहिली तर 42.97 एवढी त्याची टक्केवारी आहे. आणि शेवटचा जर गट पाहिला आपण केम, तर केम गटाचा जर विचार केला तर यामध्ये जे पुरुष मतदार आहेत हे पुरुष मतदार 19,691 एवढं पुरुष मतदान आहे. तर महिला मतदान हे 17,626 एवढं महिला मतदान आहे. तर यातलं ते टोटल महिला मतदान आहे हे महिला मतदान 8,234 एवढं पुरुष मतदान झालेलं आहे. तर जे महिला मतदान आहे ते 6,577 एवढं महिलांचं मतदान झालेलं आहे. तर टोटल आकडेवारी महिला आणि पुरुषांची जर आकडेवारी पाहिली तर 14,811 एवढी टोटल आकडेवारी आहे. आणि टक्केवारी त्याची जर पाहिली तर 39.73% एवढं टोटल याची टक्केवारी आहे. आणि करमाळा तालुक्यातील ह्या जिल्हा परिषदेच्या सहा गटांचा विचार केला तर ही टोटल आकडेवारी, टोटल मतदारसंख्या ही होती 1,09,213. हे पुरुष मतदान, पुरुषांचं मतदान. तर महिलांचं मतदान जर पाहिलं तर 98,809 इतकं हे महिलांचं मतदान आहे. तर त्यापैकी जे मतदान झालेलं आहे ते 50,004 एवढं हे पुरुषांचं मतदान झालेलं आहे. तर महिलांचं जे मतदान झालेलं आहे 41,495 एवढं हे महिलांचं मतदान झालेलं आहे. आणि टोटल जर मतदान जर पाहिलं तर 91,499 एवढं हे आतापर्यंत ह्या सहा गटांमध्ये मतदान झालेलं आहे महिला आणि पुरुषांचं, तर यामध्ये सगळे टोटल जी तालुक्याची आकडेवारी जर पाहिली तर 43.99 इतकं हे संपूर्ण जिल्हा परिषद करमाळा तालुक्यातील गटांचं हे मतदान झालेलं आहे. तर हे सर्व 43.99% हे सगळं मतदान झालेलं असताना या सहा गटांमध्ये जर विचार केला तर पांडे जिल्हा परिषद गटामध्ये 48.32% हे सर्वात जास्त मतदान झालेलं या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. तर त्या खालोखाल वीटमध्ये सुद्धा 48.13% एवढं मतदान हे झालेलं दिसून येतं. तरी सुद्धा आता जे 4:30 वाजलेले आहेत, ही जी आकडेवारी होती 3:30 वाजेपर्यंतची आकडेवारी होती आणि सध्या आपण जे रिपोर्ट करतोय त्यावेळेस 4:30 वाजलेले आहेत. त्यामुळे 5:30 वाजेपर्यंत नेमकी मतदानाची टक्केवारी आणि आकडेवारी किती वाढते हे सुद्धा पाहणं गरजेचं असणार आहे. आणि जर मतदान जर कमी झालं तर हे मतदानाचा आकडा नेमका कोणाच्या फायद्याचा आणि कोणाला लाभ देणारा ठरणार आहे हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सिद्धार्थ वाघमारे, पांडे, करमाळा.